नमस्कार, मी दिलीप कारमपुरी. येत्या 17 व 18 फेब्रुवारीला दुपारी 4 वाजता आपला लाईव्ह वेबिनार आहे. नेहमीप्रमाणे दुपारी 4 वाजता. तो विषय आहे पुढे मागे गळ्याचा शॉर्ट टॉप व पंजाबी ड्रेस आणि तसंच सलवार. याची आपण कटिंग स्टिचिंगसह माहिती देणार आहे, त्यातले बारकावेसुद्धा सांगणार आहोत. खरं तर टेलरिंग, गारमेंट, फॅशन डिझायनिंग हे फार मोठं क्षेत्र आहे. यामध्ये कितीतरी व्हरायटी गारमेंट्सची, कितीतरी प्रकारचे नानाविध कपडे आहेत, लहान मुलांच्यापासून त्या अगदी मोठ्यांपर्यंत. शाळेचे युनिफॉर्म असतात, बँकेचे युनिफॉर्म असतात, कॉलेजचे युनिफॉर्म असतात, फॉर्मल ड्रेसेस असतात, कित्येक प्रकार असतात, कित्येक विविधता असते. ह्याहीपेक्षा महिलांच्या कपड्यांमध्ये जास्त विविधता असते. अनेक जण आपल्या भारतामध्ये व भारताबाहेरही घरातनं महिला भरपूर प्रमाणात काम करत असतात, स्वतःपुरते कपडे शिवत असतात, इतरांसाठीचे पण ऑर्डर घेत असतात. यामध्ये अनेक महिला जास्त करून ब्लाऊज शिवत असतात. त्यांना ड्रेस, पंजाबी ड्रेस म्हणजे फार भीती वाटत असते. बऱ्याच महिला करतात सुद्धा, परंतु पंजाबी ड्रेस म्हणजे त्यांना भीती वाटत असते. खरं तर पंजाबी ड्रेस, शॉर्ट टॉप फारच सोपे आहे. लिबर्टीच्या मेथड हे तुम्हाला एकदा आलं की तुम्ही कुठलेही कपडे सहजपणे बनवू शकता. आजचा आपला विषय आहे पुढे मागे गळ्याचा टॉप. मागे जर डीप गळा असेल तर काय काय प्रॉब्लेम येतात, काय काय त्यामध्ये चेंजेस करावं लागतात, कसं कटिंग करायचं, कसं फिटिंग करायचं, याची आपण सविस्तर माहिती नेहमीप्रमाणे देणार आहोत. याची फी फक्त 198 रुपये आहे. हा टॉप म्हणजे हल्ली फारच फॅशन आहे शॉर्ट टॉपची. हल्ली लेगिन्स, जीन्सवरती शॉर्ट टॉपची फॅशन भरपूर मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्यामध्ये ओपन गळ्याची तर फॅशन भरपूर चालू आहे. त्यामुळे तुम्ही कोणाचाही टॉप सहजपणे शिवू शकाल हा वेबिनार अटेंड केल्यानंतर. आणि तुम्हाला माहितीच आहे लिबर्टी इन्स्टिट्यूटची माहिती. लिबर्टी इन्स्टिट्यूट गेल्या 40-42 वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. तुम्हाला माहितीच आहे लिबर्टी इन्स्टिट्यूटची तयार पेपर कटिंगची पुस्तकं. नुसतं अंगावर माप घ्यायचं आणि कापडावर ठेवून ते पेपर कटिंग कट करायचं, एवढं सोपी पुस्तक आहे. त्याचप्रमाणे लिबर्टी इन्स्टिट्यूटचं चॅनल, यूट्यूब चॅनल जरूर पहा. त्यामध्ये अनेक प्रकारचे व्हिडिओ आहेत, त्यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला माहिती लिबर्टी इन्स्टिट्यूटचे सेमिनार, बऱ्याच महिलांनी अटेंड केले असेल, लाखो महिलांनी सेमिनार लिबर्टीचा अटेंड केलेला आहे. त्याचप्रमाणे लिबर्टीचे ऑनलाईन कोर्सेससुद्धा आहे, त्याच्याही 10-12 हजार स्टुडंट कोरोनानंतर आमचे झालेले आहेत ऑनलाईन कोर्सेसचे. यामध्ये सर्व प्रकारचे कोर्सेस आम्ही घेतलेले आहेत, अगदी सहज सोप्या भाषेत कोणी घर बसल्या सहजपणे करू शकतो, काहीच अडचण येत नाही. त्याचप्रमाणे लिबर्टीची मेन ब्रँच सर्वांना माहितीच आहे, पुण्यामध्ये शनिपार चौकात आहे, सुप्रसिद्ध आहे, तिथेही तुम्ही येऊन जरूर व्हिजिट करू शकता. तर येत्या 17-18 फेब्रुवारीला लिबर्टीचा लाईव्ह वेबिनार तुम्ही नक्की अटेंड करा. दुपारी 4 वाजता फक्त 198 रुपयात तुम्ही कोणाचाही पुढे मागे गळ्याचा शॉर्ट टॉप किंवा पंजाबी ड्रेस सलवार सहजपणे बनवू शकता हा वेबिनार अटेंड केल्यानंतर. त्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर जरूर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला या सर्व वेबिनारची माहिती मिळत जाईल व तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा.
तर नक्की अटेंड करा हा वेबिनार 17 व 18 फेब्रुवारी दुपारी 4 वाजता आणि या वेबिनारची माहिती तुमच्या फ्रेंड्समध्ये पण शेअर करा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.